VIS 24Tas Marathi News. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
उमेदवार कोणीही असो, निवडणूक निवडणुकीप्रमाणेच लढवली जाईल, असं वक्तव्य सुजय विखे पाटील यांनी केलं. एका शीटिंग खासदाराला गोळ्या घालण्याची भाषा केली जात असेल तर खूप गंभीर आहे. याबाबत उद्या भाजप पक्षाच्या वतीने पोलीस ठाण्यात रितसर तक्रार दिली जाईल. त्याचप्रमाणे निवडणूक आयोगाकडेही आम्ही तक्रार करणार आहोत. मी घरातला एकुलता एक आहे. मला घरातल्यांचे सर्वांचे फोन आले, सर्वांना चिंता वाटली, मात्र तरीही मी या ठिकाणी सभेला आलोय. आपण निवडणूक लढत आहोत आणि ही दहशत मोडली जाईल. उमेदवार कोणीही असो, निवडणूक निवडणुकीप्रमाणेच लढली जाईल. VIS 24ताससाठी नवी मुंबई प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा VIS 24Tas Marathi News. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
पासून ते समोर येईल. आणि हे जे काही निवडणुकीमध्ये रंग केला जात होता, वास्तविकता काय आहे ही जनतेपुढे आलेली आहे. ही सगळ्यांना माहीत होती, फक्त आमच्या मीडिया बांधवांना माहीत नव्हती. ती आता मीडिया बांधवांना माहीत झाली.
त्याच्यानंतर 2004 चंद्रकांत म्हणजे गडाख वगैरे हे सगळे अचानकपणे पक्ष बदलून गेले आणि त्याच्यानंतर त्यांनी निवडणूक लढवली. तुम्ही पण मागच्या वेळेला अचानकपणे बीजेपीमध्ये आलात आणि पक्ष निवडणूक लढवली आणि सगळ्यांनी पक्ष बदलल्याच्या नंतर निवडणूक जिंकली. त्याप्रमाणेच निलेश लंकेही आता या ठिकाणी आलेले आहेत. त्याची पुनरावृत्ती होईल की तो रथ थांबवण्याचा प्रयत्न सुजयकडून सुजय विखे पाटलांकडून केला?
अहिल्यानगर लोकसभेच्या मतदारसंघामध्ये मी आपल्याला आवर्जून सांगतो, देशाने आणि अहिल्यानगरच्या जनतेने एक निर्णय केलेला आहे. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्यासाठी मागच्या वेळेसपेक्षा जास्त मताधिक्य भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला देऊन त्या ठिकाणी मोदींना ताकद वाढवण्यासाठी अहिल्यानगरची सर्वसामान्य जनता काम करणार आहे.
याच ठिकाणी
नाही, 100% माझ्या माझ्या बहिणीचा फोन आला, माझ्या बायकोचा फोन आला, माझे तपास मला कुठे काय विचारायला लागले. आमचं पूर्ण कुटुंब घाबरले. अशा प्रकारे आजपर्यंत नगर जिल्ह्यामध्ये कधी राजकारण झालं नाही, आजपर्यंत झालं नाही की डायरेक्ट खासदाराला, सिटिंग खासदाराला जर गोळ्या घालण्याच्या धमक्या होत असतील तर मग सर्वसामान्य जनतेने काय अपेक्षा धरावी? आणि म्हणून याचा सोक्षमोक्ष लागणार. आमच्या परिवाराचं सगळेजण आमचं बोलणं झालंय आणि म्हणून आज सभेमध्ये येऊन जरी धमकी आली असेल तरी एवढ्या सभेमध्ये मिरवणुकीमध्ये मी सामील झालो, कारण की जनता माझ्या बरोबर आहे आणि म्हणून मी या विषयाला अजिबात घाबरत नाही.
परिवर्तन.
असा आरोप केला जातोय की निलेश लंके यांच्या समोरच हा प्रकार घडलेला आहे. काय सांगाल?
ऑडिओ क्लिप मी व्यवस्थित अजून ऐकली नाही, मी आता माईकवरच त्या ठिकाणी ऐकली थोडंफार. तर त्या ठिकाणी ऑडिओ क्लिपमध्ये ज्या व्यक्तींचा उल्लेख केला जातोय की या व्यक्तींना बोलायचं आहे, ते व्यक्ती तिथं असल्याशिवाय असं बोललं जाऊ शकत नाही. व्यक्ती कोण आहे यांचं नाव पण समोर आलेलं आहे. उद्या पोलीस तक्रार झाल्यानंतर सगळा डेटा हा रिकव्हर केला जाईल.
त्या पूर्ण क्लिपमध्ये जरी एखादा व्यक्ती म्हणत असेल की मी त्याच्यात नाही, पण शेवटी CDR report आहे, कॉल रेकॉर्ड आहेत आणि कॉल रेकॉर्डमध्ये सगळ्या गोष्टी स्पष्ट आल्यानंतर पोलीस डिपार्टमेंट पुढे जाऊन योग्य ती कारवाई करेल. मी स्वतः पोलीस डिपार्टमेंटला संरक्षणाची मागणी केलेली आहे, कारण की अशा प्रकारे जिथं सुशिक्षित उमेदवार एक सुसंस्कृत घराण्यातून आज जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करत असेल आणि त्याला अशा काही ठराविक गुंड प्रवृत्तीचे लोक धमकवत असतील तर त्याची संरक्षणाची जबाबदारी ही नगर जिल्हा अहिल्यानगर जिल्हा प्रशासन पोलीस डिपार्टमेंटची आहे.
गरीब कार्यकर्ता.
बोला ना. हा द्या नाना का द्या नाना. हॅलो. हा नाना बोला ना, नमस्कार.
आणि त्या दिवशी काय गावात बाईट दिली तुम्ही बोलले 60% विखे चालेल नाही, त्यांची बाईट ऐकली तर राहुल गावरे
अहो, तिथं सगळी बसली होती, सगळी बसली होती. आता ते चोरे सर आलं, म्हणले ते म्हणले बोला, त्यांच्या अगोदर चर्चा झाली, म्हणलं चालू शकतो बा 60% चालतो बोल.
अहो गणेश ऐका ना, गणेश चौरेने मला लगेच फोन केला, नाना तीन कोल्हापुरी कॅटेगरीचे कामं चालले, कळस पाडेल रस्ता दिलाय, नांदूर पाटा रस्ता दिलाय, तुम्ही कॅटेगरीचे बोलले नाही, विख्याची आईची गांड म्हणावा, आम्ही त्याला गोळ्या झाडणार आहे.
मी सांगितलं ना ते.
काय अरे त्याला म्हणा थोडं जरा धर, दम धर, नाही तर कपडे ठेवणार नाही पारनेर तालुक्यात तुझ्या अंगावर. मला तुमच्या यंत्रणेचं माहित नाही दादा, पण माझी यंत्रणा लय बेकार आहे. ही वानर सेना माझ्या बरोबर आहे. कपडे नसते ठेवीत कपडे. मला ह्याच अनुषंगाने एक गोष्ट आठवती, एक बगळा असतो.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी VIS 24 तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.